जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय खवसे. अ, सध्या मी अ, नारा या एरियामध्ये आहे. नागपूरमधला या जो एरिया आहे नारा, आणि या ठिकाणी जी आहे डॉक्टरबाबासाहेबआंबेडकरनॅशनलपार्क बचाव कृती समितीच्या वतीने अ, दोनशे सत्तावन्न दिवसापासून आंदोलन चालू आहे. आंदोलन यासाठी आहे की एकशे तीस एकर जागेवर जे आहे डॉक्टरबाबासाहेबआंबेडकरनॅशनलपार्क बनवण्यात यावं. अ, मी तुम्हाला ही जागा दाखवतो. ही जो हा जो परिसर आहे ना, हा अ, संपूर्ण परिसर अ, जो आहे एकशे तीस एकर अ, जागेचा आहे आणि दोनशे सत्तावन्न दिवसापासून याच जागेसाठी अ, जे आहे आंदोलन चालू आहे. अ, या अ, ठिकाणी मोठ्या प्रमाणात असं एक आंदोलन अ, लगातार चालू आहे आणि विशेष म्हणजे अ, हे आंदोलन हटवण्यासाठी जे आहे अशी माहिती मिळाली आहे की इथं मांससुद्धा टाकण्यात येते आणि त्याचा दुर्गंध फैलतो, अ, त्याच्या तो सुद्धा या, या ठिकाणी मोठा अ, त्रास होताना दिसत आहे. आणि लगातार ज-, जे आहे आमचे जे भीम सैनिक आहे, आंबेडकरी आहे, उपासक आहे, उपासिका आहे, अ, हा, हा, हा फलक आपण बघू शकता. अ, इथे जे, अ, लिहिल्या दोनशे सत्तावन्न आजचा, अ, दिवस आहे. राजेशजी पाटील, आनंदजी, अ, रक्षित, अ, काय विद्याधर बागडे, हेमंत वहाने, शंकरजी सुंकवर असे आज या ठिकाणी लोक उपोषणाला बसले होते. आणि हे जे उपोषण जे आहे लगातार दोनशे सत्तावन्न दिवसापासून आहे. आणि म-, या म-, याच्यावर तुम्ही, अ, मंचावर सुद्धा बघू शकता, मोठ्या संख्येत जे आहे, अ, या, अ, उपोषणाला, धरण्याला जे आहे मोठा प्रतिसाद मिळत आहे. डॉक्टरबाबासाहेबआंबेडकर, अ, पार्क या ठिकाणी बनवण्यात यावं या मागणीसाठी, अ, जे आहे लोक बसलेले. आपल्यासोबत काही उपासिक आहे. काय सांगाल तुम्ही, अ, अ, या ठिकाणी गेली एक दोनशे सत्तावन्न दिवसापासून, अ, एकशे तीस एकर जागेसाठी लढा देत आहे?
आम्ही इथे दोनशे सत्तावन्न दिवसापासून बसलेलो आहोत आणि आमच्याकडे चौदा एप्रिलला बावनकुळे साहेब आले होते पालकमंत्री, आणि त्यांनी म्हटलं की आपण एक बैठक घेऊ बा समाज कल्याण अधिकाऱ्यांबरोबर. तर आता त्यालाही दोन महिने होत आलेले आहेत, आता ती बैठक काही झालेली नाही, पण आम्ही काही थकलो नाही, आम्ही इथे बसायला तयार आहोत. पण दुसरी नैसर्गिक आपत्ती जी आहे, पाऊस पाणी हे ते याला आम्ही झेलतो, पण इथे एक आठवड्याच्या आधी इथे एक ट्रकभर घाणेरडं मांस आणून टाकलं होतं, कोंबडी आणि माशांचं वगैरे. त्याचा इतका म्हणजे दुर्गंध येत होता की आम्ही आमच्या अध्यक्षांनी मग पोलीस स्टेशनला तक्रार केली.
तक्रार दिली,
आम्ही सगळेच लोक तिकडे गेलो होतो. आता आम्हाला वाटलं संपलं बा, आता काहीतरी त्याची सोय होईल किंवा इथे म्हणजे कोणी एखाद्याची ड्युटी लावतील, कोण आणून टाकते. पण काल पुन्हा तिथे पुन्हा एक ढीग इथे आणून टाकला गेला होता आणि मग पुन्हा आम्हाला एका कॉर्पोरेटरला फोन करावा लागला आणि मग त्यांनी आपल्या दोन गाड्या पाठवल्या, एक ते जेसीबी पाठवले आणि ते उचलून नेलं, तरी पण तो दुर्गंध जसाचा तसा.
अच्छा, नाही, निश्चित ही गंभीर बाब आहे. या ठिकाणी जर मांस जर आणून टाकत असेल तर पोलीस प्रशासनावर त्यावर कडक कारवाई केलेली पाहिजे.
म्हणजे हे जर असं करत तर असं जर करत असतील म्हणजे हे उठले पाहिजे बा इथून, हा एक वेगळा त्रास आम्हाला सुरू झालेला आहे. काल ते आम्ही डांबर गोळ्या वगैरे इथे पुरुष मंडळी काल उपासक बसले होते आणि आम्ही पण आम्ही इथे बसलो होतो. पण
आई आई तुम्ही काय सांगाल आई, हे आंदोलन तोडण्यासाठी काही षडयंत्र कोणी करत आहे?
हो, षडयंत्र तर करत आहे की हे इथे उठले नाही पाहिजे आणि हे पारख नाही झाल्या पाहिजे याच्यासाठी करत आहे. तरी पण आम्ही हारत नाही आणि हिंमत हारत नाही. आमचं म्हणणं असं आहे, किती काही काही करत असतील लोक तरी आम्ही दोनशे सत्तावन्न दिवस झाले आम्ही तनामनानं धनानं इथे आमचे सामाजिक लोक बसलेले आहोत. येथे कोणी नेता नाही, मंत्री नाही, मंत्री नाही, खासदार नाही ना आमदार नाही. इथे आम्हाला कोणाचंच सहकार्य नाही आहे.
पण आमदाराच्या निवासावर एक बैठक घेऊन सांगतात का ह्या लढा आम्ही लढतो आहे म्हणून, पेपरले बातमी आल्या आहे.
हे खोटं आहे, ह्या खोटा आहे.
नितीन राऊतच्या ऑफिसमध्ये बैठक झाली आहे, ते बहुजन सौरभ
हे बाहेरच्या बाहेर घेतात. हे जेथे आम्ही इथे बसलेलो आहोत दोनशे सत्तावन्न सत्तावन्न दिवस झाले तर आम्ही तना मनानं पावसाळा गेला, उन्हाळा गेला, हिवाळा गेला आणि अजून पावसाळा आला, तर जे आम्ही तुम्हाला येथे दिसत आहोत हेच आम्ही आंदोलन करत आहोत.
आमदार नितीन राऊत आले का कधी इथे भेट दिली का?
येथे आमच्या इकडे एक एकच दिवस आले होते, आले तर काही बोलले नाही ह्या विषयावर. असे बोलले की मी दवाखान्याचं काम मला अगोदर पाहायचं आहे, नंतर मी याचं तुम्हाला आश्वासन देत नाही, तुम्हाला बसायचं असेल तर बसा, नाही तर आंदोलन खतम करा.
पण त्यांच्या घरी बैठक घेऊन पेपरले बातम्या आल्या ना.
आम्ही आम्ही नाही गेलो, जे लोक आहेत ना बाहेरच्या बाहेर ते गेले, पण इथला एकही माणूस नाही, एकही बाई नाही गेले. जे आंदोलन करत असतील तर हे आमचं आंदोलन आहे. हे
काय इथेही काय असे गटतट निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे?
ते करत असतील की बा आमचं काय त्याचे नाव झालं पाहिजे. आम्ही नावासाठी नाही करत. आम्हाला एवढं आहे की बाबासाहेबांना समाजासाठी समाजकार्य केलं तसं आम्हाला हे समाजासाठी समाजकार्य करत आहोत. आमचा याच्यात काही स्वार्थ नाही. आम्ही आपल्यासाठी आपल्या परिवारासाठी नाही करत आहोत, आम्ही हे समाजासाठी करत आहोत. बाबासाहेबाचं नाव अजरामर झालं पाहिजे. आमच्यावर त्यांचे उपकार आहेत, आम्ही कसे त्यांचे उपकार खणवा आणि त्यांच्या उपकाराची कशी फेड करा. आम्ही जानवर सारखे, जानवराला मान होता, इज्जत होती, त्याच्यापेक्षा आम्ही जानवरापेक्षा आम्ही फेकले होतो. आज आम्हाला मान आहे, स्वाभिमान आहे. जे हे रक्त आहे, हाड आहे, हे सगळं बाबासाहेबाचं आहे. म्हणून आम्हाला बाबासाहेबाचं ऋण आहे. किती काही काय आम्हाला अडचण येतील, किती काही काही करतील, तरी पण आम्ही हे आंदोलन जेव्हापर्यंत आमचं हे मंत्री येऊन पालकमंत्री आणि आमच्या हे जाग्याचं
एकशे तीस एकर जागा जोपर्यंत आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत हटणार नाही.
मिळत नाही त्यापर्यंत मी हटत नाही. आणि मी हे दाव्यानं सांगतो, काही असो, माझी मी माझं नाव यमुनाबाई रामटेके आहे, माझं त्र्याऐंशी वर्षाचं वय आहे आणि मी हे सप्टेंबर महिन्यापासूनची मी ह्या कामाला भिडलो आहोत. चंदू चंदू पाटील मी आम्ही ह्या दोन माणसांना एवढे उपस्थिती दाखवली आणि एवढं कार्य उभं केलं, तर आम्ही ह्या दोन माणसांना एवढ्या लोकांना जमा केलं आणि हे आमचं योगदान आहे चंदू पाटीलचं, त्याच्या माझ्या मागं आणि ते रेखाबाई, ह्या ह्या तीन माणसानं आम्ही ह्या कार्यक्रम उभा केला.
लय कट्टर दिसता पण तुम्ही. अच्छा,
आणि आम्ही हे तीन माणसं आम्ही येथील काही आमच्यावर उपत्ती आल्या तरी आम्ही हटणार नाही आणि हे माघार घेणार नाही.
निश्चितच काही जरी आपत्त्या आल्या तरी आम्ही इथून हटणार नाही आणि एकशे तीस एकर जागा घेतल्याशिवाय राहणार नाही. आणखीनही आपल्यासोबत काही मला ताई समोर या थोड्या, तुम्ही या ना थोडं समोर या. असं असं तुम्हाला वाटतं का, या इकडे असं वाटते का की महाबोधी महाविहाराचं जे आंदोलन चालू होतं त्याच्यामध्ये दोन गट पडले आणि दोन गट पडल्यामुळे आंदोलन थोडं हे झालं, असंच काही हे आहे आंदोलनामध्ये प्रयत्न होत आहे का?
जसं महाबोधी विहाराचं जसं होत आहे तसंच इथे पण होऊन राहिलं आणि त्यांना असं वाटते की हे झालं नाही पाहिजे म्हणून ते आमच्या म्हणजे मागे लागलेले आहे की आणि बदनाम पण केली आहे का इथे बसतात, पैसे यांना भेटते म्हणून बसतात आणि असे सांगतात की ते तर काही होत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
मग आता होत नाही तर मग तुम्ही त्या आमदारकडे कशाला जाता असं माझं म्हणणं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि आमदार साहेबांनी आजपर्यंत पंचवीस वर्षाच्या आधी त्यांच्या मध्ये जेव्हा पॉवर होता तेव्हा त्यांनी केलं नाही आणि आता त्यांना असं म्हणजे काय वाटते तर त्यांनाही श्रेय घ्यायचं आहे, त्यांना पण आपलं एक क्रेडिट दाखवायचं आहे. आणि हे आमचे जे इच्छे जे लोक होते त्यांनी ग्रुप दोन ग्रुप बनवले आणि बुद्ध विहारासारखंच महाबोधी विहारासारखं केलं. त्यांनी किती काटेगोटे रचले तरी आम्ही मागे हटणार नाही आणि हे एकशे तीस एकर जोपर्यंत बावनकुळे साहेबजी इथं भूमिपूजन करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, मग काही हो.
नक्कीच नक्कीच पालकमंत्री बावनकुळे साहेब या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं. नेमकं आश्वासन काय दिलं होतं आपण या आंदोलनाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा चंदूभाऊ पाटील माझ्यासोबत आहेत, त्यांना चंदूभाऊ काय सांगाल नेमकं आता दोनशे सत्तावन्न दिवसापासून हे निरंतर तुमचं आंदोलन सुरू आहे, एकशे तीस एकर जागेची तुमची मागणी आहे, नेमकं आतापर्यंत दोनशे सत्तावन्न दिवसापर्यंतचं नेमकं आता अपडेट काय आहे याचं, म्हणजे तुम्ही कुठे कुठे याच्या संदर्भात तक्रार दिली आहे, शासनामार्फत कोण आलं, काय तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, या संदर्भात सविस्तर माहिती सांगा.
दोन ऑक्टोबरपासून सुरू झालेलं आंदोलन आम्ही दहा ऑक्टोबरला जो मोर्चा काढला होता तो मोर्चा इंदुरा चौकामध्ये थांबवण्यात आला.
त्याचं डेप्युटेशन देणं आम्ही कलेक्टरला आणि म्युन्सिपल कमिशनरला दिलं. त्यानंतर एकोणतीस एकोणीस डिसेंबरला जो हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही जो सगळ्यात मोठा मोर्चा काढला, त्या मोर्चाचं फलित असं झालं की अतुल साळवे हे सी एमकडनं आमचं प्र डेप्युटेशन स्वीकारलं आणि त्यांनी सांगितलं की लगेच तुमचा आम्ही प्रश्न मार्गी लावू. त्यानंतर काही दिवसातच आम्ही सी एम साहेबाची भेट घेतली माननीय माने साहेबांच्या मार्फत. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी पालकमंत्र्यांना तुमच्याकडे पाठवतो आणि प्रश्न मार्गी लावतो. पालकमंत्री साहेब चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी पवित्र दिनी ते आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमचा प्रश्न मी मार्गी लावतो आणि सामाजिक न्याय मंत्र्यासोबत बी त्यांची मीटिंग लावून देतो. पण होऊ शकते आतापर्यंत तरी व्यस्ततेमुळे त्यांनी आमची मीटिंग लावून दिलेली नाही. पण मी त्यावेळेसच त्यांना विनंती केली, साहेब तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं, तुमचं आश्वासनाचं आम्ही स्वागत करतो, समितीकडून आम्ही त्यांचं स्वागत केलं. पण त्यावेळेस त्यांना हे पण अल्टिमेट दिलं गेलं की सर जोपर्यंत नारा पार्कचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालूच ठेवू, हा आमचा निर्धार आहे, तोपर्यंत आम्ही बसून राहू. त्यानंतर आतापर्यंत बावनकुळे साहेबांनी अजूनपर्यंत ती मीटिंग झालेली नाही आहे. आम्ही त्या मीटिंगच्या अपे वाट पाहत आहे. जोपर्यंत मीटिंग होत नाही तोपर्यंत आम्ही पुढची दिशा आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. पण हे निश्चितच आम्ही समिती आणि समितीच्या वतीनं मी आपणास एवढं सांगू इच्छितो की जोपर्यंत पार्कचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. इथे बलिदान द्यासाठी आम्ही सगळे लोक तयार आहे.
तर बावनकुळे साहेबांनी जेव्हा आश्वासन दिलं होतं, पुन्हा त्यांना आठवण करून द्यासाठी तुम्ही काही नंतर त्यांची भेट घेतली?
हां, आम्ही लगेचच त्यांना एक दोन वेळा प्रयत्न केला, पण त्यांच्या व्यस्ततेमुळे होऊ शकला नाही. कदाचित एक दोन दिवसामध्ये आम्ही ते त्यांना रिमाइंडर करण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहे.
आणि नेमकं अ, म्हणजे टेक्निकली जे अ, ज्या बाबी आहे या शेतीच्या संदर्भात, त्या संदर्भात थोडं सांगा. म्हणजे एकशे एकर जागा ही कोणाची होती आणि अ, आता सध्या को कोण दावा ठोकत आहे त्याच्यावर?
आम्ही प्रशासनासोबत तर वाटाघाटी बोलणं चालूच आहे आणि शासनासोबत पण चालू आहे, पण आमचं त्यांच्यावर पण पूर्ण विश्वास नाही. आम्ही हायकोर्टामध्ये पण पिटिशन दाखल केली आहे आणि शैलेश नारनवरे हे आमची बाजू सांभाळत आहे आणि त्यांनी आम्हाला समितीला पूर्ण आश्वासन दिलं आहे की आपली कोर्टामधली जी बाजू आहे ही भक्कम आहे आणि आपला विजय हा नक्की होणार आहे. त्यामुळे आम्ही शासनावर आणि हायकोर्टवर विश्वास ठेवून आहे. जोपर्यंत आमचं निकाल लागत नाही, पार्कचं भूमिपूजन होत आहे, तोपर्यंत आमचा संघर्ष चालूच राहणार
नेत्याच्या माध्यमातून काही हे बिल्डराच्या घशात टाकण्याचं जे षडयंत्र नाही चालू?
आहे. एकंदरीत आता नाही किंवा पूर्णपणे हो पण म्हणता येणार नाही, पण कुठेतरी कुठेतरी हे सगळं शिजत होतं, त्याचमुळे हा पंचवीस ते तीस वर्षाचा काळ लागला. आणि याच्यामध्ये मला असं म्हणायचं आहे की याच्यामध्ये हे सगळे मिळून शानी हे सगळं षडयंत्र चालू होतं, म्हणूनच हा पंचवीस ते तीस वर्ष पार्क बनला नाही. आता देर आहे दुरुस्त आहे. मला असं वाटतंय की दोनशे सत्तावन्न दिवसात जरी दखल घेऊन त्यांनी लवकरात लवकर पार्क बनवावं आणि आमचं उपोषण थांबवावं अशी शासनाला माझी नम्र विनंती आहे.
किती दिवस आणखी हे चालणार?
दिवसाचा प्रश्नच नाही आहे. मला पार्क किंवा आंदोलन हा दोनच विषय आहे. जोपर्यंत पार्क बनत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू होत खतम होत नाही. मला फक्त एकच म्हणायचं आहे की आता जरी साखळी उपोषण असलं, जर वेळ आली तर आम्ही बच्चूभाऊ सारखं अन्नत्याग आणि आमरण उपोषण तयार करायसाठी आम्ही तयार आहोत.
उत्तर नागपूरचे आमदार नितीन राऊत जे आहे यांची काय भूमिका आहे एकंदरीत या एकशे तीस जागेच्या संदर्भात?
मी नितीन राऊत साहेबाबद्दल काहीच बोलू इच्छित नाही. त्यांनी या मत मतदारसंघाचं पंचवीस वर्षापासून नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांचं नेतृत्व हे साऱ्या लोकांना माहीत आहे.
नाही, ते आमदार आहे या भागातले,
जर पंचवीस वर्षामध्ये हा त्यांच्या मतदारसंघातला एवढा मोठा प्रश्न त्यांनी सोडवला नाही आणि का सोडवला नाही हे तुम्हाला शोध घ्यायचा प्र प्रश्न आहे. हा तुम्ही शोध घेतला पाहिजे आणि त्यांना पण तुम्ही विचारलं पाहिजे की तुमच्या मतदारसंघात दोनशे सत्तावन्न दिवस जे आंदोलन चालू आहे आणि ते आंदोलन एकशे तीस एकर जागेसाठी आणि डॉक्टरबाबासाहेबआंबेडकरनॅशनलपार्कच्या नावाने जे आंदोलन आहे त्याबद्दल तुम्ही त्यांना त्यांच्या घरी जाऊन त्यांनी प्रश्न विचारून जनतेसमोर न्याय दिला पाहिजे.
त्यांनी विधानसभेमध्ये याचा मुद्दा अजून मांडला नाही काय?
विधानसभेला त्यांनी एकोणतीस डिसेंबरचा जो सगळ्यात भव्य मोर्चा होता त्यांचाच वचका जो सगळ्यांना बसला, शासनाला, प्रशासनाला आणि सगळ्याला बसला, त्याचीच प्रतिक्रिया वीस डिसेंबरला त्यांनी लक्षवेधी म्हणून त्यांनी लक्षवेधी म्हणता येईल किंवा ध्यानाकर्षण म्हणता येईल त्यांनी प्रश्न उपस्थित केला. पण त्याच्यानंतर काय, जो प्रश्न पालकमंत्री असताना किंवा ज्याच्या हाती पावर असताना पण करू शकले असते, पण का नाही केला, हा मला प्रसारमाध्यमांना तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. आणि
या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटले, त्यांची काय भूमिका होती?
मुख्यमंत्र्यांना ते बोलले की आम्ही त्या पार्कच्या संदर्भात पॉझिटिव्ह आहे आणि तुमचा प्रश्न मार्गी लावू. त्यांनी एवढं आश्वासन दिलं आणि आम्ही आश्वासनावरच आतापर्यंत दोनशे सत्तावन्न दिवस शांततामय आंदोलन सुरू आहे,
मधात अपडेट घेतलं का मग काही?
चालू आहे अपडेट घेणं.
काय वाटतं एकंदरीत तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटले, चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणी आले, एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून असं काय वाटतं तुम्हाला, काय हा प्रश्न खरोखर सोडवतील?
आम्ही आशावादी लोक आहे, आम्ही शासनावर विश्वास ठेवून आहे, हायकोर्टावर विश्वास ठेवून आहे. ज्या दिवशी आमचा शासनावरचा विश्वास संपून जाईल किंवा त्यांच्यावरचा विश्वास आमचा उठून जाईल त्या दिवशी आम्ही अशांततामय अन्नत्याग किंवा इतर क्या आंदोलनाच्या बाबी आहेत त्या बाबी आम्ही अंगीकारून पण पार घेतल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच हा जो लढा आहे अस्मितेचा लढा आहे आणि एकशे तीस एकर जागेवर डॉक्टरबाबासाहेबआंबेडकरनॅशनलपार्क झालं पाहिजे यासाठी जे आहे आंबेडकरी अनुयायी आहे, उपासिका उपासिका या ठिकाणी लढा देत आहे. उत्तर नागपूरचे आमदार नितीन राऊत साहेब यांनी सुद्धा या प्रश्नाला उचलून धरलं पाहिजे, तो प्रश्न निरंतर विधानसभेत मांडला पाहिजे, कारण हक्काची आमची जागा आहे आणि ही जागा आम्हाला मिळून दिली पाहिजे. कारण उत्तर नागपूरचे आमदार असल्यामुळं सर्वात प- पहिला त्यांचा अधिकार असतो, कारण ते उत्तर नागपूरचे प्रथम नागरिक आहेत. त्यांनी एवढे लोक उपोषणाला दोनशे सत्तावन्न दिवसापासून बसले आहे यांचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि प्रश्न सरकारमध्ये असल्याकारणे विधानसभेत त्यांनी हा मुद्दा मांडला पाहिजे आणि उचलून धरला पाहिजे. निव्वळ ब- बैठका घेऊन आणि पेपरबाजी करून काही शक्य होणार नाही, पण प्रशासनाच्या अ, दारामध्ये हा प्रश्न मांडणं अ, आवश्यक आहे. तर निश्चित हा अ, हा प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत हे आंदोलन जे आहे निरंतर अ, चालत राहील, असंच एकंदरीतच जे आहे इथल्या आंदोलनकर्त्यांनी सांगितले. आता बघूया मुख्यमंत्री या संदर्भात काय अ, निर्णय घेतात आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब चौदा एप्रिलला या ठिकाणी येऊन आश्वासन दिलं होतं, अजूनपर्यंत त्यांनी बैठक घेतली नाही. चंद्रशेखर बावनकुळेंना सुद्धा अ, भेटणार आहे आणि अ, ब- बावनकुळे साहेब पालकमंत्री आहे. आता या निर्णयावर अ, उप मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब सुद्धा काय निर्णय अ, घेतात, हा प्रश्न सोडवतात की नाही सोडवत, यासाठी सुद्धा अ, संपूर्ण जे अ, ल- लक्ष आता या आंबेडकरी समुदायाचं लागलेलं आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.